हा.
यांच्यातर्फे प्रत्येक ड्रायव्हरला कोल्हापुरी चप्पल असणार आहे.
कोल्हापुरी चप्पल ड्रायव्हरला.
ड्रायव्हरला. हां, ही मालक तरी कवा बोकडे कापणार?
हम्म.
कापू दे की बोकडे.
हम्म.
ही का फुकडे घालते ते खायला? हा,
सांगा एक आता किस दोन चार होऊन जाऊ द्या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती.
त्याला उसा सरबत पाजतो दुपारचा.
अरे वा. आणि तुम्ही काय पिताय मग?
हा, सांबा.
संभा. संभा.
ते हं.
बावीस मार्च तारीख डिक्लेअर झाली.
झाले की.
त्याचं जे काय परमिशन आहे सगळे निघले.
सगळं डिक्लेअर डिक्लेअर झालं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कोरेगाव एम I D सीच्या मैदानावरती आलोया आणि कोण भेटले जाणून घेऊया. सगळं माहिती आहे मला, हे काय करतात आणि कुठं कुठं मैदान भरवतात ते देखील सगळं माहिती आहे, पण तुमच्यासाठी आज नवीन आहे, जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. मनापासून या ठिकाणी स्वागत करून आपली मुलाखत चालू करतो. या नाव सांगा आपलं.
माझं नाव पप्पू शेठ अंगापूर.
अंगापूर.
हं.
तर आज कोरेगावच्या मैदानावरती आलाय आपण. कुठला लाडका बैल आणलाय आपण?
ह्यो हिंद केसरी पक्ष घेऊन आपण आलो कोरेगावच्या मैदानावर.
हिंद केसरी पक्षा मित्रांनो आणला इथं. तर कुठं झालाय केस हिंद केसरी?
पुसेगाव.
पुसेगावमध्ये.
हं.
कितवा हिंद केसरी?
पुसेगावला हिंद केसरी दोनदा झाला ह्यो बैल.
प्रथम, दुसरा?
प्रथम क्रमांक आला एक वर्षी आणि एक वर्षी तृतीय क्रमांक आला.
हा. बर. तर आत्ता हे न काय कामगिरी केली या?
कामगिरी काय, बैल झाली तिथं राहतोय आणि कामगिरी काय.
बर. पुन्हा सोबत आज पळतोया?
आज ते तांब्यातला खोंड आहे, त्याच्यावर आहे.
तांबवे.
हां, तांबे.
विष्णू बाळांचं तांबवे.
हां, विष्णुबांच.
कोणासोबत आहे, काय नाव?
हा, तांब्याचा खोंड आहे.
तांबवे, पण नाव काय?
न- सांबा.
संभा. संभा.
ते
तांबव्याचा संभा. तर कसं हे नियोजन झालं या?
हे काय जीवन ड्रायव्हरांनी नियोजन केलेलं रात्री.
बर.
<clears throat> म्हणले कोरेगावचं मैदान खेळूया.
हम्म.
बरं म्हणलं चालतं, खेळूया कोरेगावचं मैदान.
हम्म.
ते आपलं ड्रायव्हरांनी नियोजन केलं, आलो इथं. आता तेवीसमध्ये गाडी आहे.
हम्म. काय सांगाल इतिहास?
ह्या इतिहास बायला सांगायला एवढा कमीच आहे.
सांगा एक आता किस दोन चार होऊन जाऊ द्या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती.
हे काय आता आमच्याकडे बैल ना नव म्हणजे आधी मुंबईत असतो आमचा बैल, आत्ता आमच्याकडे बैल नव्हता.
हम्म. हम्म.
म्हणून आपलं आणि ड्रायव्हरने आमचं आणि जीवन ड्रायव्हर ती आपलं मित्र आहे ती, त्यांना म्हणलं मग आम तुमचा आपला पक्षी आमच्याकडे नेतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणल्यानंतर बैल आपला आम्ही वाईच आवता यात हाणला.
हम्म.
आमचे मित्र यो विघ्नेश कनसे, यो साहिल, दीप्तांशू.
बर.
माझा अवतार कष्ट घेतल्यानंतर पहिल्या मैदानात सीमेला मार खाल्ला, दुसऱ्या मैदानात सड्यावर आपलं फायनलला गाडी राहिली, तिसऱ्या मैदानात आरवीत पण गाडी राहिली आणि ही चौथं मैदान आज आपलं इथं आणलं आहे.
बर. हा. हां.
आल्यापासून आमच्या दावणीला हिंद केसरी बैल आला तीच आमचं भाग्य म्हणायचं.
हं. हं. आत्तापर्यंत आपल्या दावणीला किती बैल इथं?
बैल लय येतात आपल्या दावणीला, लय येऊन गेले.
हं. नाव सांगा की.
पहिल्यांदा एकूण नांद्या म्हणून कोणी घेऊन दिला आम्हाला जीवन ड्रायव्हरनं, ह्या नादात शिरल्या तर तो आपण सस्त्यावाडीच्या बापूला दिला.
हा. हा.
परत ह्यो राणा तनेश गावंडवरून बुरी ह्यांचा राणा आपल्याकडे असतो.
बर. हा.
आणि आता ह्यो पक्ष आहे, मास्तर एक असतो
हा.
पक्ष.
हं. आता काय ह्यांना खाद्य काय या?
खाद्य काय आपलं सर्वसामान्य आहे.
कारण का मित्रांनो असं विचारतो या, उन्हाळ्याचे दिवस इथं काही ठिकाणी पाण्याची कमतरता आता होत चालली या काय या, किंवा वलं खाद्य हे जनावरांना हवं असते काय या, तर जाणून घेण्याचा हा विचार आहे.
त्याला ऊसा सरबत पाजतो दुपारचा.
अरे वा, आणि तुम्ही काय पिताय मग?
अहो आम्ही पण पितो, पण त्या बैलाला दुपारचा दोन बाटल्या सरबत असतो ऊसाचा, वाज गारवा निर्माण पोटात, आणि ते कॅल्शियम पण असतं ना, म्हणून आपलं ऊसा सरबत पाजतो दोन बाटल्या.
बर. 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 हम्म. त्याची तब्येत काय म्हणते आता?
तब्येत बरं आहे आपलं बैल तुमच्या आशीर्वादानं.
आमचे आशीर्वाद कशाचे?
हा
बाकी काय?
आहे की आता चालली आता तेवीसमध्ये पाय
हं. किती आहे?
तेवीसमध्ये आहे सहा नंबर तास.
सहा नंबर, सहा नंबर तास या तेवीसव्या गटात. काय अपेक्षा काय ठेवली?
अपेक्षा काय, गाडी लागणार आमच्या अंतरानं, अंतरानं लागणार.
हा, किती
आता ती काय मोहरा दिसतेच की की लागल्यावर लागेल
तरी अंदाज? मागच्या आठवड्यात बाबा एवढ्या मैदानात राहिली होती, छकड्यानं छकड्यानं गाडी टाकती हिथं, मग बाबानं हिथं दोन छकड्यानं होती.
तिकडे टाकते गाडी, अर्ध्या फुटानं का पण लागेल, पण लागेल गाडी.
हा
आज राहिला असं अपेक्षा आहे. अ नाही जिकडं आमची गाडी लागली लागली गाडी.
मित्रांनो
अगे सांगितले ड्रायव्हरांनी.
मित्रांनो जरी घासून जरी लागली ना तरी चालते, नाव निघते हो. आपल्या गाडीला कुणी टप दिला हे पण जर केलं
अहो आम
तर नाव निघतंय. अंगापूरवाल्यांनी आपल्याला आज टप दिला असं देखील नाव होणार आहे.
होणार आहे,
होऊन द्या मग ती तोंडाला का घासून निघू द्या, नाहीतर त्यानं पाय का त्या रेगला चिटकू द्या, काय होऊ द्या, काय म्हणायचंय
पण आज राहणार गाडी.
राहणार
संध्याकाळ मुलाखत तुम्ही घ्या आमची.
अवश्य.
धन्यवाद.
तर काय सांगायला आज आता बऱ्याच दिवसात ही मुलाखत होती या ह्यांची मित्रांनो, पाठीमागच्या ग्रुपमध्ये घेतली होती पूर्णपणे आणि ही मुलाखत आज कोरेगावमध्ये पहिली नागठाण्यात घेतलेली. आणि मित्रांनो एवढंच नाही नुसतं बैलगाडी पळवत हे, तर अंगापूरमध्ये मैदान देखील भरवत असतात, बरोबर का? त्याच्यामध्ये त्यांचं सहकार्य बी असतंय. कवा होते आता?
आता बावीस मार्चला मैदान आहे अंगापूरला.
बावीस मार्च तारीख डिक्लेअर झाली, त्याचं जे काय परमिशन आहे सगळे निघलंय,
झाले की सगळं डिक्लेअर डिक्लेअर झालं,
ठामपणे होणारच आता हे मैदान.
होणारच. आणि सगळ्या गाडीवाल्यासनी गादा भेटणार, गादा आणि प्रत्येक एक एक बोकड.
गदा बॅ बोकड
हो, बोकड आहे बक्षीस.
बोकाड हाय मग किती किलोच आहे?
त्यामुळे मैदान काय दहा बारा किलोचं बोकड.
दहा बारा किलो बोकाड.
प्रत्येक फायनलच्या गाडीवाले खुश झालं पाहिजेत ना.
बर.
काय होते त्यांच्यावर मागं येते ती पोरं, दिवसभर गाडी राहते फायनलला, मग ती दिवसभर वैतागून ही मालकं तरी कवा बोकडं कापणार?
हम्म हम्म
कापू दे की बोकडं, ही का फुकट घालते ते खायला? हा, मग फायनलला राहिल्यावर गाडीवाला वाईट खुश होऊन म्हणणार तरी बोकडं आलाय आज आपल्याला अंगापूरचा, कापल्यावर वीस एक माणसं हजार येऊ जेवाय.
हम्म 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 काय दिलं आज अंगापुरात तर ते
गादा बक्षीस आणि बोकाड नाव निघणार ना.
तर
हा, आणि रिक्सर मैदान होणार.
हम्म गदेचं काय स्वरूप आहे, म्हणजे कशा प्रकारची गदा असणार या?
हा, गादा ती काय प्रवीण फौजी यांच्या वाढदिवसानिमित्त गादा दिल्या जाणार आहेत प्रत्येक गाडीवाल्याला फायनलच्या.
हा हा
आणि संकेत कंशीजी हॉटेलवाले यांच्यातर्फे प्रत्येक ड्रायव्हरला कोल्हापुरी चप्पल असणार आहे ड्रायव्हरला.
हा कोल्हापुरी चप्पल डायव्हरला.
हां,
आगळं वेगळंच नियोजन असतंय तुमचं का हो?
आगं नियोजन आहे. गाड्या आणि उत्साहात गाड्या वाढणार ना पाय.
हम्म
ड्रायव्हरला कोल्हापुरी चप्पल, फायनलच्या गाडीवाला गदा बोकाड, हे राडा करून टाकायचे बावीस तारखेला.
हा बर. हा पहिल्या नंबरच्या गुलालाला काय बक्षीस असेल तिथं?
काय एकाहत्तर हजार एक बोकाड आणि एक गदा आणि कोल्हापुरी चप्पल दुस हो ड्रायव्हरला.
हा डायव्हरला. आणि गटपासवाल्याला काय आहे का?
गेटपासवाल्याला जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडून प्रत्येकाला ढाली दिल्या जाणार आहेत, सन्मान चिन्ह.
डाली सन्मान चिन्ह.
हां,
तर आपलं ही आगळं वेगळं मैदान होणार आहे दोन हजार पंचवीसचं, बरोबर आहे का?
दोन हजार पंचवीसचं.
तर असं मैदान कुठं कुठं भरावलं गेलं आहे का आत्तापर्यंत, काय सांगाल?
नाही आता कुठं झाले का सांगा मला.
हां
ह्या बंदीच्या काळात माझी इतकी मैदानं कुणी घेतली नाहीत.
हां
तेव्हा बोकडं बक्षीस द्यायचो आम्ही त्या काळात.
हं, हं,
आता म्हणलं पाहिजे माणसं जेव्हा यात्रेचा सीझन आहे, उन्हाळा आहे, मग प्रत्येकाला बोकडा दिलं म्हणजे माणसं पण खुश होत्या ना, त्यासाठी हे नियोजन केले असं.
हं, हं, हं,
आणि प्रत्येक ड्रायव्हरला वाजून उन्हाळ्याची कोल्हापुरी चप्पल, म्हणजे पाय बी हे राहणार ना, बाजू नाही म्हणून
हं. पाय बी बाजू नाही, पाय भाजलं तरी घाल कोल्हापुरी चप्पल, ये राऊंड यात्रेतनं मारून आला की काप बोकाड खसकवगी खा दे करा.
वाज मारण राडा राडा, म्हणून तर ते नियोजन केले.
बर, काय सांगाल मग आज?
आज काय आपल्या अपेक्षा आहे, राहावी गाडी एवढीच अपेक्षा काय त्याच्याकडून काय अपेक्षा करायची हा सांगा मला.
पक्षा हं, हं. पक्षा पळणार आहे पक्षा.
पक्षा
तर तिथं पण पळाला जातोय का?
कुठं
घरची घरची गाडी गाठबीट काय काढणार का अंगापुरात?
कुठं अंगापुरात पायरा कसं असणार ह्याला, गुपित आहे पायरा.
हा अंदाज?
अंदाजे पायरा नाही फोडायचा हो, पायरा नाही फोडायचा अंदाजे बैलाचा.
हा. तर मित्रांनो, ही पायरा नवीन असणार आहे का जुनाच आहे?
जगा वेगळा पायरा असणार, पुन्हा या डोक्यात नाही येणार बैल
आगळा वेगळा तो पायरा त्याच मैदानात पाहायला भेटणार, बरोबर का?
पाहायला भेटणार त्याच मैदानात.
आणि त्यावेळेस तुम्ही म्हणणार अरे हा पायरा या एक नंबर केला असंच म्हणणार आहे तुम्ही.
हवा इडी होणार माणसं, सगळ्यात टॉपचा बैल बोलावणार सगळ्यात.
हा हम्म
हँग झाली पाहिजे पब्लिक बैल बघून.
हम्म लय पण फोडू नका तुम्हीच, नाही तर देव पुढची ओळखून जाते म्हणणार.
भोतो ना भविष्य एकदाच, हवा भोतो ना भविष्य एकदाच होणार, ध्यानात ठेवा.
हा हा. तर आज ही मुलाखत होती या कोरेगाव एम I D सीच्या मैदानावरती. सावली भारी केली बरं का तुम्ही.
केली वेळेस बैलाला सावली.
काय चिटकवा चिटकवा लवकर.
हम्म.
तर ही मुलाखत घेण्याचा योग या कोरेगावच्या मैदानावरती आला. सहज जाता जाता चाललेलो, बसले म्हणून आपले राऊंड मारला, हाक मारली, थांबलो, मुलाखतीचा योग आला, चालू केलं, दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मुलाखत दिल्याबद्दल. जर आपण या मुलाखतीला नवीन असाल तर लाईक शेअर करा, एकदा सबस्क्राईब. मित्रांनो, तुम्ही भरपूर मुलाखती माझ्या बघताय, पण लाईक करा ना, शेअर करा ना, बरं नका करू, सबस्क्राईब तरी करा, वाढू द्या. घंटा दाबा, म्हणजे तुम्हाला इथनं पुढं सगळ्याच मुलाखती डायरेक्ट येत्याला. जसं की व्हॉट्सअपवर हिकुंड टाकलं की तिकडं पडतंय, तसंच इकडं टाकलं की तुम्हाला नोटिफिकेशन ऑन केल्यामुळं तिकडं पडते. एवढंच करा, बस, या ठिकाणी थांबतो.